म्हणजे ज्यांच्या हातात हे शहर, राज्य आणि हे शहर आपण या शहरातल्या जनतेनं सोपवलेलं, त्यांनी मागच्या 5-7 वर्षात जे केलेलं आहे त्याची परिणिती म्हणून आज या शहराची अशी अवस्था झालेली आहे. त्यामुळं नुसते रस्ते गटारापर्यंत विकास मर्यादित नसतो, शहराची सुरक्षितता फार महत्त्वाची असते. आमच्या ताब्यात जर हे शहर दिलं तर या शहरातला कुठलाही कोपरा CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीच्या बाहेर राहणार नाही. या शहरातला कोणा आणि कोणा याच्यावर आम्ही सुरक्षिततेच्या दृष्टीनं लक्ष ठेवू. या शहराला भयमुक्त करणं, या शहरात जे नशाखोरी आणि नशा वेगवेगळे हे विकले जातात, ड्रग्ज विकले जातात, त्या ड्रग्जचा प्रश्न या शहरात एवढा मोठा आहे की नवी पिढी पूर्ण त्याच्या आहारी जायला लागलेली आहे आणि त्यामुळं ड्रग्जचा देखील बंदोबस्त आम्ही करू. पोलीस यांनी करावंच, पण जनतेच्या सहकार्याने या शहरातल्या ड्रग्जचाही बंदोबस्त आम्हाला करावा लागेल. त्यामुळे हे शहर भयमुक्त करण्याची आणि हे शहरातली जनतेला पुन्हा सुरक्षित दिवस, जे जुने दिवस होते ते पुन्हा आणून देण्याचं काम आम्ही करू.
पोलीस एकीकडे निर्भय, पण महिलांची सुरक्षा तिन्ही शहरात आवश्यक तितकी नाही आहे. त्यामुळे महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून असं तुम्ही काय वेगळं करणार आहे शहर ताब्यात दिलं तर? महिला.
मी आत्ता जे सांगितलं त्यातला तो एक उपाय आहे महिलांच्या सुरक्षिततेसाठी. पण महिलांच्या सुरक्षिततेसाठी अशा बऱ्याच गोष्टी करता येतील आपल्याला की ज्यामुळं महिलांना आत्मनिर्भर म्हणजे स्वसुरक्षितता कशी करायची याचे ट्रेनिंग करणारे कॅम्प्स देखील आम्ही शहरात कंटिन्युअस चालू. पण त्याचबरोबर पोलिसांची व्यवस्था जर अपुरी पडत असेल, कारण राज्य सरकारकडून आम्ही फार वेळा अपेक्षा केल्या, या शहरातले जे खून झाले त्या सगळ्या बघितल्या गोष्टी, तर हे काहीच सरकारचं याच्याकडे या शहराकडे लक्ष नाही आणि त्यामुळं आम्ही आमची संयुक्त आघाडी या बाबतीत योग्य उपाययोजना तुमच्याकडे जाहीरनाम्याच्या रूपात घेऊन येईल.
पण सुरक्षेसंदर्भात बोलला साहेब, पण जे राजकीय फायद्यासाठी उपयोग केला तर संबंधित गुन्हे दाखल करण्याचा इशारा दिला त्यांनी पोलीस प्रमुखांनी, की अशी काही परिस्थिती नाही असं त्यांचं पोलीस प्रमुखांनी.
नाही, या गुन्हे दाखल करायचा प्रश्न नाही. पोलिसांनी आत्मचिंतन करावं. खून झाले की नाही शहरात?
आकडेवारी चुकीचा असा दावा पोलीस प्रमुखांनी केला.
6 खून झाले, ठीक आहे, 6 चुकला असेल, 4 तर खून झाले असतील, 60 खून, मी उदाहरण सांगितलं, 60 खून झाले, 60चे 30 तर झाले असतील.
आकडेवारी चुकीचा.
अशी परिस्थिती या शहरात पूर्वी कधी नव्हती. ड्रग्सची सेल, ड्रग्सची विक्री चालू आहे, कुठं कुठं चालू आहे हे आम्ही आता पुन्हा आमची या शहरात सत्ता येईल त्यावेळी हे सगळं उखडून टाकण्याचं काम आम्ही नक्की करू.
पण याबाबत आपण राजकीय लोक बोलत असताना पोलीस प्रशासनाने यामध्ये अशा पद्धतीने सहभाग घेणं, गुन्हे दाखल करणं म्हणणं योग्य आहे का?
नाही, गुन्हे दाखल करण्याचा प्रश्न नाही. लोकांची मागणी, आता कुणी हे पोस्टर लावले, वेगवेगळ्या संघटनांना सूचन नोटिसा काढणे वगैरे, ही हुकुमशाहीचा मार्ग आहे. तुम्ही ती गोष्ट नसेल तर नागरिकांच्या बैठका घ्या आणि नागरिकांचं समाधान करा. त्याला त्यांच्यावरच जे तक्रार करायला लागले त्यांच्यावरच केस करणं म्हणजे दडपशाहीचा मार्ग आहे. आणि सांगली, मिरज आणि कुपवाडची लोक दडपशाही कधीच मान्य करत नाहीत हे आपल्याला माहिती आहे.
जसं पिंपरी
राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, काँग्रेस पक्ष यांच्या सर्व इच्छुक उमेदवारांच्या आज आम्ही 20 प्रभागातील सर्व मुलाखती पूर्ण केल्या. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे प्रतिनिधी आणि त्यांचे इच्छुक उमेदवार यांनाही आम्ही आज भेटलो. त्याचबरोबर अन्य पक्षांची चर्चा काही प्रमाणात चालू आहे. या बाबतीत आम्ही लवकरात लवकर निर्णय घेणार आहोत. पण आज मुलाखती या विकास आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि आम्ही सगळ्यांनी काँग्रेस पक्ष हा या सांगली मिरज कुपवाडमधला एक जुना आणि मोठा पक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि इतर पक्ष, आमचे मित्र पक्ष हे एकत्रित येऊन ही निवडणूक लढवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. शहरातल्या जनतेचा प्रतिसाद तुम्ही सकाळपासून बघतात. फक्त उमेदवार म्हणून आलेल्यांची संख्या आपण पाहिली मावत नव्हती बाहेरच्या खालच्या लॉनमध्ये पण, त्यामुळे फार चांगला प्रतिसाद लोकांनी दिला आणि सगळ्यांनी समजुतीनं आम्हाला यावेळी कोणत्याही परिस्थितीत विजयी करण्यासाठी आम्ही समजुतीनं आम्ही उमेदवार एकमेकाचे ठरवू अशा बऱ्याच साधक बाधक चर्चा झालेल्या आहेत. मला वाटतं की आम्ही 29 तारखेपर्यंत आमचे अंतिम निर्णय जाहीर करू.
एकूण उमेदवार किती आले सकाळपासून?
ते मोजले नाहीत पण बरेच काहीतरी 175 200 असतील.
नाही, जास्त.
तुमचे 175, आमचे 200.
आमचे 200.
किती
आपले 175, यांचे 175,
म्हणजे 175,
350.
350च्या वर, अबाव 350च्या वर होत.
350. हे सकाळी 10 वाजता सुरू झालेलं, 10:15 ते आता संपलं.
शिवसेना वेगळा, वंचित वेगळा.
आम्ही पाहिले की अजित पवार गटाची प्रयोग सांगलीमध्ये होण्याची शक्यता आहे का?
मी ज्यांच्याबरोबर बसलेलो आहे, दोन्ही काँग्रेसचे शहर अध्यक्ष आहेत, काँग्रेसचे अपक्ष पण काँग्रेसला पाठिंबा दिलेले खासदार आहेत, काँग्रेसचे माजी मंत्री मगाशी इथून गेले त्यांच्या मुंबईतल्या कामासाठी. त्यामुळं असा प्रश्न आता विचारणं कितपत योग्य आहे हे आपण ठरवा.
राज्यात बरेच ठिकाणी अशी चर्चा होत आहे,
राज्यात पुण्यात आता
सांगलीत देखील तशी चर्चा चालू
सांगलीत
एकत्र
आहे.
सुद्धा अशी चर्चा सुरू आहे.
येणाऱ्या म्हणजे प्रशांत जगताप आणि राणा
मी राज्याचा नेता नाही आहे, मी सांगलीतला नेता आहे, त्यामुळे मला सांगलीपुरतं मला माहिती आहे, कारण मी राज्यात काय चाललंय याची माहिती नाही, मी 24 तास
चर्चा आहे
सांगलीत
हेच करतोय.
म्हणजे सांगलीत
देखील तशी चर्चा चालू आहे.
काही ठिकाणी आघाडी होत असेल तर ती त्या त्या स्तरावर झाली आहे का? कुठं आघाडी घोषणा झाली आहे का?
नाही विचार
झाल्यानंतर आपण त्या प्रश्नांची चर्चा करू, व्हायच्या आधीच चर्चा कशाला?
नाही, तसा पर्याय आलाय का?
तसं आता.
नाही, आम्हाला कुणी पर्याय इथं दिलेला नाही.
नाही, त्यांच्या राष्ट्रवादीचं भाजपचं जुळत नाही जास्त शंका तुमच्यावर आहे.
नाही, असं आहे की आमची धोरणं, आमची भूमिका ही स्पष्ट आहे. या शहरातली जनता पुरोगामी विचारसरणीला पाठिंबा देणारी आहे असा आम्हाला विश्वास आहे. आणि या शहरात जे विकासाचं काम झालंय ते आम्हीच केलेलं आहे. आमची ज्यावेळी सत्ता होती तेव्हापासून या शहरातल्या ड्रेनेजच्या प्रश्नापासून पाणी पुरवठ्याच्या प्रश्नापासून, पण आम्ही आता परत जाहीरनामा करून येऊ, तो आम्ही दोन्ही पक्ष एकत्रित येऊन आणि आमचे घटक आघाडीतले आम्ही पुन्हा जाहीरनामा करू. त्यावेळी हे शहर आणखीन पुढे कसं न्यायचं, या शहरातल्या अनेक प्रश्नात काय गेल्या काही वर्षात नुसत्याच घोषणा झाल्या, शहराच्या हातात काही झालं नाही. आणि म्हणून या शहरातल्या सगळ्या मूलभूत प्रश्न सोडवून असताना राज्यातलं हे प्रथम क्रमांकाचं शहर कसं होईल याकडे आम्ही प्रयत्न करू.
ज्या पद्धतीने कॅन्डिडेट चांगला अशा दरवाजे आपले उघडे असतील का या टप्प्यावर?
नाही, असं आहे की असं जाहीरपणाने आता ज्यांनी पक्षच आमचा सोडून गेलेले आहेत त्यांच्याविषयी त्यांना तिकडं ते ज्यांच्याकडे गेले ते चांगले वागवतील अशी सद्भावना ठेवण्यापेक्षा आमच्या हातात काही नाही आहे. पण आम्ही मात्र त्या सर्व वॉर्डामध्ये पूर्ण ताकदीनं लढू आणि पक्ष बदलूपणा करणारे, गद्दारी करणारे या सगळ्यांच्यासाठी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समर्थ आहे आणि पूर्ण ताकदीनं आम्ही त्या त्या ठिकाणी आमचे उमेदवार आज निवडतोय.
त्याच्यासाठी दारू बंद असणार आहे तर?
असं आहे की तिकडं गेल्यानंतर तिथल्या त्यांचे निर्णय काय झाले तर आम्हाला माहीत नाही. कोण येणार असेल तर दार उघडं का बंद हा प्रश्न आहे. उगाच अशी उत्तरं देणं, त्यांच्यासाठी दारं खुली आहेत आणि परत तुम्ही 30 तारखेला म्हणा अरे कोणीच आलं नाही तुमच्या दारातनं, अशी असं करून आम्हाला घ्यायचं नाही. आमचं क्लिअर आहे, आम्हाला निवडून आणणारे, निवडून येणारे आणि निवडण्याची क्षमता असणाऱ्या चांगल्या उमेदवारांना आम्हाला युतीच्या विरोधी लढायची ताकद निर्माण करायची.
ठाकरे शिवसेनेला किती जागा सन्मानजनक जागा
झाला प्रश्न झालाय.
झालाय?
आपल्या ठिकाणी आले होते.
नाही, काही लोक काँग्रेसमधून पक्षांतर गेलेले किंवा आमच्या पक्षातून गेलेले यांना देखील पुन्हा आमच्याकडे येण्याची इच्छा दिसते. पण त्या त्या प्रभागातील सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांशी चर्चा करून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ. विजयासाठी आवश्यक जे जे असेल ते आम्ही नक्की करू.
उबाठा आणि वंचितचे कधी उद्या
नाही, उबाठाच्या झाल्या, आता उबाठाचे सगळे आले होते, त्यांच्याशी चर्चा झाल्या. त्यांना अपेक्षा असणाऱ्या कार्यकर्त्यांची, त्यांच्या उमेदवारांची नावं ते देऊन गेले. आम्ही त्यावर 1-2 दिवसात बसणार आहोत. उद्या जरा वेळ नाही आहे, पण परवा वगैरे बसू.
किती जागा मागते?
तसं सांगणं योग्य नाही, कारण त्यांनी जागा मागितलेल्या आहेत. पहिल्यांदा एका टप्प्यात मागितल्या, परत थोड्याशा कमी झाल्या. आता पुन्हा त्यांनी पुन्हा नवीन फ्रेश यादी दिलेली आहे. आम्ही एकत्रित बसून त्याचा विचार करू.
सध्याचं वातावरण पाहताय आपण, याचा अर्थ ध्रुवीकरणाच्या दिशेने आपण चाललोय. ते थांबवण्यासाठी काय प्लॅन आहे का? का फक्त मुद्द्याच्या आधारे आपण लढणार?
असं आहे की माझा असा अनुभव आहे की जनतेचे प्रश्न हातात घेऊन लढलं तर या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून जनता त्यांच्या दारातले प्रश्न, त्यांच्या घराच्या आसपासचे प्रश्न, त्यांच्या वॉर्डातले प्रश्न आणि शहराचा एक जनरल मुद्दा घेऊन जनता चांगल्यालाच मतदान करते. आणि या शहरातल्या जनतेच्या सदसद्विवेक बुद्धीवर मला पूर्ण विश्वास आहे. यापूर्वी आम्ही ज्यावेळी पर्याय देण्याचा प्रयत्न अनेक वर्षापूर्वी केला, जनतेने आम्हाला प्रतिसाद दिला. आज गेल्या 6-7 वर्षात या मगाशी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी अशा घडलेल्या आहेत की जनतेने वारंवार या सुधारणा व्हाव्यात अपेक्षा ज्यांच्याकडून केल्या त्यांनी त्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत आणि म्हणून आम्ही जनतेला समर्थ पर्याय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येऊन देऊ.
परवा शंभूराजे देसाई आले होते, त्यांनी सांगितलं सांगली महापालिकेला आम्ही 425 कोटी एकनाथ शिंदे गटातून दिले.
आपल्या ताब्यात येईल असं वाटतं का आपल्याला?
एक म्हणजे हा जो शब्द प्रचार आहे, ताब्यात घेणं, ईश्वरपूर ताब्यात घेणं असं नाही आहे. जनतेनं आम्हाला सेवा करायची संधी दिली, आम्ही चांगली सेवा करू. सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये देखील आम्हाला विश्वास आहे की जनता आमच्या पारड्यात मतदान करेल. त्यांनी जर संधी दिली 5 वर्ष, तर 5 वर्षात आम्ही या शहराचा चेहरामोहरा अधिक उत्तम करण्याचा प्रयत्न करू. आम्ही लहान लहान प्रश्न यापूर्वी बरेच सोडवलेले आहेत. अगदी कृष्णा नदीवरचा परवा झालेला आयर्विन पुलाला पॅरलल ब्रिज हा आम्हीच पुढाकार घेऊन केलेला आहे. त्यामुळं अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आम्ही चांगल्या पद्धतीनं पूर्ण केल्याचा अनुभव या शहराला आहे. आम्हाला संधी दिली तर आम्ही एका सुरात राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एका दिलाने काम करू आणि हे शहर आणखी सुधारू.
साहेब, मुद्द्याच्या पलीकडं
शहरात ट्रॅफिक शहरात आपण सांगितलं होतं की दुरुस्ती करा, शास्तीकरणासाठी आपण प्रयत्न केला. महापालिकेने आता जो घरपट्टीचा सर्वे केलेला आहे तो सगळा बोगस सर्वे केलेला आहे, पण पुन्हा आपण घरपट्टीसाठी जे मूलभूत गरजा आहेत त्यासाठी प्रयत्न करू.
नक्की करणार आहोत. माझं म्हणणं, माझी विनंती आहे की आमच्या जाहीरनाम्यापर्यंत आपण थांबा. आज फक्त अतिशय उत्तमपणाने मुलाखती झाल्या, जनतेचा उदंड असा प्रतिसाद आमच्या पॅनलला मिळतोय आणि या शहरातल्या जनतेला सध्याच्या राजकीय राजकारणाच्या पद्धतींचा उबग आलेला आहे आणि निष्ठावंत लोक जी आहेत त्यांची कदर करणारी सांगली मिरज कुपवाडची जनता आहे. त्यांना येणाऱ्या आणि जाणाऱ्यांच्या विषयी काय वाटतं याचं उत्तर सांगली मिरज कुपवाडची जनता 15 तारखेला मतातून देईल असा मला विश्वास आहे.